ज्यांचा खून झालाय त्यांचा जन्म 90च्या आसपास झाला होता. त्यामुळे कृष्णदास आणि त्याच्या सर्जरीशी याचा कोणताच संबंध असू शकत नाही. योगायोगाने ज्यांचा खून झाला आहे त्यांच्याशी याची कोणतीच लिंक नसल्यामुळे जर हा ॲक्सिडेंट रॅन्डम नसेल तर, उदाहरणार्थ आधी ज्याचा खून झाला आहे त्या नवीनचे वडील डॉक्टर शिवकुमार यांनी कालिकत मेडिकल कॉलेजमधूनच MDचं शिक्षण घेतलं होतं. The year 1988-90.
Hello.
Doctor, मला तुम्हाला भेटायचं आहे.
काही विशेष?
डॉक्टर, तुम्ही कॅलिकट मेडिकल कॉलेजमधून PG केलं होतं ना?
हां.
आम्ही आमच्या सस्पेक्टमध्ये एका व्यक्तीला आयडेंटिफाय केलंय. तो व्यक्ती 1989 मध्ये जेव्हा तुम्ही शिकत होता तेव्हा त्याने तिथे सर्जरी करून घेतली.
सर्जरी? मी तर जनरल मेडिसिनच्या PGमध्ये होतो.
ओके.
तुम्ही ज्या शिवकुमारबद्दल बोलताय त्यांनी जनरल मेडिसिनमध्ये PG केलंय. त्यांचं या सर्जरी डिपार्टमेंटशी जास्त काही देणं घेणं नाहीये. त्यांनी खरं सांगितलं.
डॉक्टर, 1989मध्ये झालेल्या सर्जरीमध्ये कृष्णदासने आपला आवाज गमावला. ती सर्जरी कोणी केली होती हे आपल्याला कसं काय कळेल?
ही ती जागा आहे जिथे शेकडो प्रकारच्या सर्जरी होतात. हे कम्प्युटर वगैरे तर खूप नंतर आलं, पण 1989 वरून आठवलं, आमच्या इथे मॅन्युअली रजिस्टर मेंटेन करण्याचा नियम करण्यात आला होता. कदाचित आतापर्यंत ते गायबी झालं असेल. तसं सर, तुम्ही जो टाइम पिरियड सांगताय त्यावेळी श्रीधर नांबियार होते सर्जरीचे HOD. पण सरांचा काही वर्षांपूर्वी मृत्यू झाला.
इथे कोणी मेडिसिन ठेवणारा कोणी डॉक्टर आहे का?
सर, त्या अशोकची कझिन इथेच होती आणि ती कोइंबतूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये शिकत होती.
दिव्या, हेच पुस्तक, याचं सेकंड एडिशन कोइंबतूरमध्ये सेल्वराजच्या घरी मी पाहिलं होतं.
सर.
विचारल्यावर त्याने सांगितलं होतं की त्याची नातेवाईक MBBSचं शिक्षण घेते. नव्या पिढीचे विद्यार्थी अशा प्रकारची जुनी पुस्तकं वाचत नाही. That means
Oh shit. Selvaraj भले एक बिझनेसमन आहे, पण मेडिसिन रिलेटेड त्याचे एक पास्ट पण आहे. कोणाला कळू नये म्हणून त्याने जाणून बुजून याबाबत काहीच नाही सांगितलं सर.
त्यावेळी हे कम्प्युटर वगैरे नव्हते, पण माझ्याकडे संपूर्ण रेकॉर्ड आहे. आम्ही पुन्हा एकदा चेक करतो.
सर, सेल्वराज एनेस्थेशिया पेजेसमध्येही होता. 1988मध्ये त्याने कोर्स जॉईन केला होता, पण 1989मध्ये त्याने अभ्यास थांबवला. Course discontinue due to dismiss असं लिहिलंय सर. बघा सर, हे इथे लिहिलंय.
सर, त्या माणसाला डिसमिस केलंय का?
अरे, तो खूप घमेंडी माणूस होता. एक वर्ष आम्ही मेडिकल कॉलेजमध्ये एकत्र शिकत होतो. त्याला चांगलंच पॅथेटिनचं व्यसन लागलं होतं. ऑपरेशन थिएटरच्या स्टॉक मालाचा घोटाळा करताना पकडला गेला होता आणि डिसमिस झाला. <laughs> त्यानंतर तो आला नाही आणि त्या दिवसानंतर परत तो कॉलेजमध्ये दिसला नाही.
त्यानंतर?
हां, आणि जेव्हा त्या चार लोकांचा कार ॲक्सिडेंट झाला ना, तेव्हा तिथे बघितलं होतं त्याला.
Car accident?
एक मेजर कार ॲक्सिडेंट. चौघेही पूर्णपणे नशेत होते. शिवकुमार, सेवी पुन्नू सर तुम्ही त्याला ओळखता. तुमच्या फॉरेन्सिकमध्ये एक सिनियर पोलीस सर्जन होता आणि त्यानंतर अलेक्झांडर आणि सेल्वाराज. त्यावेळी अलेक्झांडर कार चालवत होता. अलेक्झांडर काही दिवसांपर्यंत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि त्यानंतर काही दिवस कोमामध्ये पण गेला होता. आणि सेल्वराज त्यानंतर कधीही कॅम्पसमध्ये दिसला नाही.